100 प्लस म्हणलं
बर बर.
तर बरं आहे. आता त्याच्यातलं एक 100 एक कॅरेट राहिले आता सध्या अजून.
अच्छा अच्छा.
मग तो मार्केटला आणावा का तुमच्यापर्यंत काय झालं?
नाही, आता पहिली गोष्ट जागेवर जर त्यांनी घेतलेलं आहे, योग्य रेटमध्ये असेल, ते जर तू मागणी करत असेल, तुम्हाला जागेवर असेल देऊ शकता. पण
हा तुम्ही म्हण हा त्याच्यात काय आहे, वरची साईज होती समजा 250 275.
हो.
हा जास्त नव्हती, 300 साईजचे कमी होते, पण 150 ते 250च्या मधला जास्त माल होता. 200 150 200.
जागेवर दिलेला का?
हा हा
जागेवर दिलेला का?
हा 175 ना.
150 ते 250 पर्यंत होता का?
हा.
बर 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 बर.
तर कस का दिला?
योग्य गेला, 150 ते 250 म्हणलं योग्य गेला.
असं का?
हा, पण कसं आहे की आता तुमच्या मालाची ग्लिजिंग कशी आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
हा.
कारण
ग्लेजिंग मध्ये काय होतं, खास इतकी ग्लेजिंग नव्हतीच त्याला.
हा, मग योग्य गेला, कारण 150 ग्रॅमची गोटी 175-80 स्टार्ट झालेली पण आपल्याकडे शेतकरी आहे.
हा
आणि अडीच हा कलर कलर शायनिंग हा.
हा, पण त्याला कलर शायनिंग जास्त असं ना. माझं काय झालं, क्रॉप कव्हर नव्हतं ना, त्याच्यामुळे थोडं ते मालाला शायनिंग कमी आली.
हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि पहिला प्लॉट होता ना तो, म्हणजे माझा पहिला एक बाग आहे 7-8 वर्ष पहिल्याचा.
हा.
तर तो पहिला गेलता कमी मंदीत गेलता तो फार 100 रुपयानं.
बर बर बर.
मग त्याच्यानंतर हा नवीन पहिलाच प्लॉट आहे 24-25 महिन्याचा.
हम्म.
तर मग ते तुमच्या मार्फत मला थोडी हिंमत बी आली ना.
हम्म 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 हम्म.
मी म्हणजे असं सहज ताणूनच धरला.
हा, नाही, ताणून धरायचं म्हणजे पहिली गोष्ट कसं आहे की तुम्हाला एक आधार आला, यांनी नाही घेतलं तर मार्केटला जाऊन पैसे.
हा. आधार. हा नाही, आधार कसा आला तुमच्यामुळं आला. तुमचे सतत व्हिडिओ बघतो, सतत फॉलो करतो ना, त्याच्यामुळं आम्हाला थोडी हिंमत आली ना.
हा हा
नाही बाबा, आपण आपला माल चांगला आहे ना, मग एक तर माल कमी आहे मग आपल्याला गॅरंटी ना त्याची.
हा.
आणि तुमच्या माझा सतत व्हिडिओ आल्यामुळं ते बऱ्याच शेतकऱ्याला त्याचा फायदा होऊ राहिला. म्हणजे कुठंतरी एक पक्का सपोर्ट आला.
नक्कीच हो राहिला. हं? हा.
त्याच्यामुळं कसं राहतं, कॉन्फिडन्स पक्का राहतं शेतकऱ्याला ना.
हो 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 हो.
आणि व्यापारी मला म्हणे मंदी झाली, यू झाली, इकडं पाऊस पडू राहिला, बंगल्याला पाणी आहे, तिकडं ते आहे.
हम्म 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 हम्म.
असं माझ्यापर्यंत बी यायचं ना.
हा.
मी संभाजीनगरचा आहे, चाळेगाव जवळ गाव आहे माझं.
कुठलं गाव आहे आपलं?
कन्नड. हा. हा?
कन्नड का?
कन्नड कन्नड.
तालुका कन्नड आहे ना?
हा, तालुका कन्नड.
अच्छा, गाव चळेगाव.
अंधानेर अंधानेर.
अच्छा अच्छा अच्छा. काय नाव?
माझा का सुरेश अमरसिंग जाखड.
अच्छा. जाखड साहेब, आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या की आज तुमच्यासारखे अनेक शेतकरी महाराष्ट्र नाही कर्नाटकपर्यंत आज युट्यूब चॅनल पाहतायत.
हा. हम्म.
आणि बाजार कधीपर्यंत राहतील, कधीपर्यंत पडतील, हा आपण जसा व्हिडिओ पडला की लोक अभ्यास करतायत.
हा हा, मला त्याचाच फायदा झाला मग त्या त्याच्यामुळेच मी जर तुम्ही म्हणले ना भाव पडणार नाही, व्यापारी असे म्हणतील तसे म्हणतील, पडले पडले म्हणून, पण ते तुमच्या व्हिडिओमुळे मग कसं आत्मविश्वास थोडा वाढला ना.
आणि हो. हा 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 हा.
त्याच्यामुळे मी व्यापारी आले, मला नाही द्यायचं म्हणलं.
हा हा हा.
130 दिले, 35 दिले, 45 दिले, 50 लावले.
हम्म.
असं मग ते हिंमत येते ना असं तुमच्या मार्फत आला ना ते.
मग मला सांगा ना, 130 रुपयांनी मागत असताना तुम्ही 175 पर्यंत जाऊन पोहोचला आणि 150 ग्रॅम ते 250 ग्रॅमची तुमचं साईज होती.
हा. हा हा, बस बस.
म्हणजे तुमचं साधारणतः साधारणतः 20, 40, 45 रुपये तुमचा किलोला जागेवर का होईना फायदा झाला.
हा. हा, झाला तुमच्या मार्फत झाला.
<laughs> आणि आताही तुम्हाला सांगितलं, जरी जागेवर तुमचा योग्य मागितला देऊन टाका, आमच्याकडे माल टाका, हे मी कधीच कुणाला सांगत नाही.
हा, नाही ते बरोबर आहे ना, तुम्ही ते सांगता ना आणि त्याच्यामुळे काय तुमचे विचार पॉझिटिव्ह जास्त आहे ना.
हा हा हा.
त्याच्यामुळे तुम्हाला काय कोणत्या गोष्टीच कमी नाही आणि शेतकऱ्याला फार सपोर्ट होऊ राहिला ना तुमच्या मार्फत.
हो का, परमेश्वराच्या कृपेने मला काही कमी नाहीये आज.
हा, परमेश्वर हा.
तिन्ही दुकानावरती.
पण आता बी काय झालं, मी त्या सह्याद्रीला कन्फर्म केलं ना, ते मला फेब्रुवारीच्या एंडिंगला म्हणले ते.
हा, म्हणूनच मी सांगितलं ना, मग तिथं फेब्रुवारी एंडिंग चालली, माझा जानेवारीतला कोटा माझ्या हातातला आहे, तुम्ही माझ्या जवळच्या शेतकऱ्याला देणार आहे.
हा. हा, म्हणून मी तुम्हाला फोन केला, म्हणला तुमचे काल बी व्हिडिओ म्हणजे आजच व्हिडिओ पाहिला ना.
हो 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 हो.
तर ते आजचे 26 तारखेच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं का तुम्ही बोलले, मग लगेच मी पाहिलं सह्याद्रीला आमच्या पाहुण्याने करेल ना.
हा,
तर म्हणून मी म्हणलं यांच्या मार्फत करून पाहू. आता तुम्ही म्हणले आपल्या मार्फत केलं तर कोठा राखीव असं.
नाही, मी यासाठी राखीव ठेवलेलं आहे की आज महाराष्ट्रात आपलं सगळीकडं युट्यूब चॅनल चालतंय आणि ते युट्यूब चॅनल चालताना लोकांना मी शरद किंगच्या बाबतीमध्ये ज्या ज्या बागेमध्ये भेटी दिलेल्या आहेत, मी अंदाजे बोलत नाही, बागेमध्ये जाग्याहून बोललेलो आहे.
हा, भरपूर चालतंय आणि नाही ना.
त्याचा देठ किती मजबूत आहे, झाड हे कशा पद्धतीने डेव्हलप होत आहे, त्याची साल कशी आहे, त्याचा दाणा कसा आहे.
हा. हा.
पण बऱ्याचशा काही घेणाऱ्यांनी सांगितलं की शरद किंग फेल आहे, पण मी सांगतोय की माझ्या विश्वास ठेवू नका.
हा. हा.
आता तर 1-1.5 महिन्याने आपला तो प्रोग्राम ठेवायला सांगितलेला मी अण्णांना.
हा.
तिथं तज्ज्ञ मंडळ येतील, त्यांना तुम्ही डायरेक्ट प्रश्न उत्तर करा. शेवट मलाही योग्य वाटली, उद्या परदेशापर्यंत माल गेला तर माझ्या शेतकऱ्याचे दोन पैसे वाढणार आहे.
हा. हा.
आणि त्या माध्यमातून जर तुमच्या खिशात जास्तीचे दोन पैसे येणार असतील तर मला समाधान आहे ना, कारण मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे.
हम्म. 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 हा, बरोबर आहे.
आज मला सांगा, 130 रुपयांनी बाग तुमची मागितलेली, त्याला 175 रुपये मिळाला, 900 म्हणजे 45 रुपये किलोला, तर 900 रुपये कॅरेटला फायदा झाला. आता साधारणतः किती कॅरेट तुम्ही माल विकला?
हा, झालाच. आमचा तो समजा 400 कॅरेट गेला तो.
हा, मग मला सांगा, 900 कॅरेटला 400 कॅरेट म्हणजे 3,60,000 रुपयाचा तुमचा फायदा झाला.
हा.
3,60,000 रुपये केवळ माझ्या एका सल्ल्याने तुमचा फायदा झाला.
हा हा हा, बरोबर आहे.
आणि अजूनही तुमचा माल शिल्लक आहे, तुम्ही मला अजून विचारताय.
हा.
काही अडचण नाही हो का. आपल्या शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे जास्तीचे यावे, व्यापाऱ्याचं नुकसान व्हावं ही माझी भावना नाहीये.
हा. नाही नाही, बरोबर आहे.
व्यापाऱ्याचे जिथपर्यंत दोन पैसे काढतायत त्यांनी त्याचा नफा कमावलाच पाहिजे.
तुमचा तो एक मुद्दा आला, आपण जर व्यापाऱ्याला ताणून धरलं ना, व्यापारी गिरायकाला बी ताणूनच धरत ना.
हो, ताणून विकणार. आज त्यांनी जर लूज विकलं तर उद्या काय होणार, तेही लूज जाऊन विकणार.
हा. हा.
आणि मग तुम्ही अपेक्षा करणार की पुण्यात बाजार ढासळले, नाशिकला ढासळले, चला आपण भाव देऊन टाका.
हा. हा.
पण जर तिथेही टाईट इकडेही टाईट असेल तर खाणाराचे दोन पैसे खिशातले आपल्यापर्यंत शेतकऱ्यापर्यंत येत असेल आडत्याच्या माध्यमातून किंवा खरेदीदाराच्या व्यापाऱ्याच्या माध्यमातून जागेवरच्या,
हा. हा.
हा.
आज शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. निसर्ग साथ देतोय नाही देतोय, त्याच्यात संकट खूप आहेत.
हा. हा.
आणि आज मध्ये दुष्काळाची एवढी छाया होती अख्खा वर्ष, त्यानंतर तेल्या, त्यानंतर हा पूर्ण पाऊस आणि त्याच्यामध्ये <clears throat> हे सगळं टिपका.
हं. हा.
आणि आज
माझ्या प्लॉटमध्ये ना हे म्हणजे हालाकी काळी जमीन होती एक एकदम काळी.
हा.
आणि त्याच्यात एक सुद्धा तेलाचं फळ नव्हतं, एक सुद्धा सर्कस पोरं नव्हता, प्लेग नव्हता, काहीच नव्हता.
हम्म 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 हम्म.
फक्त माझ्या ह्याच्यात काय झालं, ते क्रॉप करून न टाकल्यामुळे ना ती थोडी ती शायनिंग खराब झाली.
नाही, काही अडचण नाही बघा. आता ह्या वेळेस चूक झालेली, पुढच्या वेळेस करू नका. पुढच्या वेळेस बदल करा.
हा, ते ते तसं बदल करू ना.
हम्म. ठीक आहे ना. हे बघा, एक लक्षात घ्या, 3,60,000 रुपये तुम्हाला आता माझ्या एका सल्ल्यानी युट्यूब चॅनलच्या तुम्हाला फायदा झालेला आहे.
हा.
पुढच्या वर्षी तुम्हाला क्रॉप कव्हर 3 वेळा चालतो.
हा.
तुम्ही त्याच्या पद्धतीने त्याची हे करा ना, तो आपला फायदा झालेला आहे, त्याच्यातनं तुम्ही त्या खर्च वाढवा.
हा. हा, खर्च वाढणार ना.
हम्म. आणि राहिलेले पण पैसे आता तुम्ही आजपासून ते अगदी चौथ्या माळेपर्यंत, तिसऱ्या माळेपर्यंत बिंदास माल काढा.
खर्च वाढणार पण. हा ना.
तुमचे पैसे आता सगळ्या मार्केटला सगळीकडेच करंट आहे.
हा, सगळीकडेच आहे, नवरात्रामुळे फरक पडला.
हो हो हो, त्याचा फायदा करून घ्या.
मी तुम्हाला डिटेल पाठवते रोपाची.
मला डिटेल पाठवा, जेवढा होईल तेवढा.
हा.
मी त्यांना सांगितलेलं आहे, राजस्थान, गुजरात, कर्नाटकचा कोठा नंतर पूर्ण भरा, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय द्या.
हा. हा.
आणि ह्याच्यामध्ये आपण लवकरात लवकर 1-1.5 महिन्यात कार्यक्रम घेतल्याच्या नंतर मी युट्यूब चॅनलला सांगेलच, त्यावेळेस त्या दिवशी तिथं आवर्जून या, जेणेकरून त्या शेतकऱ्यांच्या मनातल्या जे काही प्रश्नांना उत्तर तुम्ही द्यावीत असं त्यांना मी सांगितलेलं आहे.
हा. हा. हा.
विठ्ठलांनाही परवा दिवशी तुम्ही मुलाखतीत सांगितलेलं आहे.
हा.
हा, आणि तज्ज्ञ मंडळी पण येतील NRCचे, ज्यांनी ह्याला मान्यता दिलेली आहे गव्हर्नमेंटनी. तर हे आपलं का फायद्यासाठी आहे हे सगळं समजून घेतलं पाहिजे आपण.
हा ना, येऊ ना. हम्म. हा, ते व्हिडिओ मार्फतच कळेल ना आम्हाला.
हो, कळेल कळेल. मी युट्यूब चॅनलवर बोलेल महिनाभर, ज्यावेळेस प्रोग्राम असेल त्याच्या अगोदर 8-10 दिवस दररोज सांगेल.
हा, बरोबर आहे, मग कळून जाईल ना.
हा हा, मग त्या दिवशी टायमिंग वगैरे सगळं कळवील. मी तिथं वेळ काढून येईन. आपल्या सगळ्यांच्या गाठीभेटी होतील आणि त्यातनं आपण नक्कीच उद्या.
मी मी काय तुम्हाला माझं नाव, पत्ता, किती झाडं लागतात तेच ना.
हो, मोबाईल नंबर तुमचा त्याच्यामध्ये हे द्या, मी तसंच पुढे फॉरवर्ड करतो.
ठीक आहे, चालेल.
फायदा 1.5 एकरात तुम्हाला नक्कीच झाला आपला ह्याच्यामुळं.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, हे आ?
हा, फार आभारी आहे आपल्या, फार आभारी आहे आपल्याबद्दल.
नाही नाही, आभार हे बघा, एक लक्षात घ्या, आभार तुम्ही मानताय.
नाही, आभार तर मानायला लागेल ना तुमच्या, कारण तुमचा व्हिडिओ बघितला, तुमच्या गोष्टीवर थोडा आत्मविश्वास वाढला त्याच्यामुळं.
<laughs> नक्कीच नक्कीच.
हो.
म्हणजे हा अभ्यास करतोय की साधारणतः आपल्या बोलण्यामुळं प्रत्येकाचा एकरी किती फायदा झाला.
हा.
हा अभ्यास करतोय मी. साधारणतः एकरी 2 लाख रुपये जरी फायदा झाला.
हा. हा, तरी हा 2 लाख धरा समजा.
हा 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 हा.
तरी फायदाच आहे ना.
हा तरी फायदा आहे, पण तुमचा साधारणतः एकरी
हम्म. म्हणजे फायदा म्हणजे असं झाला का मी लावून धरला तुमच्यामुळं म्हणजे.
हा मग तो फायदाच आहे ना आपला.
हा हा हा, तोच पण.
तो मुळात मध्ये तो फायदा हा आहे की तुम्ही लावून नसतं धरला आणि तुम्हाला घाबरवलं असतं.
हा हा, बरोबर आहे ना.
त्याच्यामध्ये असं झालं असतं की मग आपण देऊन टाकलं असतं ना, आपल्याला काय माहिती नाही आपल्या मालाचं मोल काय आहे किती आपल्याला कळत नाही जोपर्यंत मार्केटमध्ये जात नाही.
हा. मला आहे ना आता ही जी लागवड करायची ना आता एक 4-5 एकर, ही एक्सपोर्ट क्वालिटीचं आलं पाहिजे.
हम्म.
तर त्याला रेसूट फ्री लागत ना त्याला?
नक्कीच नक्की. हा, रेसिडी फ्री केला आणि तुम्हाला जर परदेशात पाठवायचा असेल तरी पाठवू शकता, किंवा आपण रेसिडी फ्री देशात सुद्धा त्याला विषमुक्त म्हणून विकणार आहे, त्याच्यातही बेनिफिट मिळू शकतो.
तुमचं मागे एक व्हिडिओ ऐकला होता मी, त्याच्यात म्हणलं तुम्ही का रेसूट फ्री राहिले तर अजून दोन पैसे जास्त वाढतात.
हो. नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्याचं लायसन लुयसन ते सगळं लागत राहत आहे ना.
सगळं तुम्हाला त्या सर्टिफिकेट कुठं मिळतं काय तुम्हाला सगळी माहिती देतो.
हा, आता ही जी लागवड आहे ना एकदम टेकडावर उंच, म्हणजे तिथं काही फळबाग काही नाही, भाजीपाला नाही, काही नाही, नवीन एरिया आहे.
हम्म.
आणि तिथं एक्सपोर्ट क्वालिटीचे माल निघला पाहिजे त्या हिशोबानं नवीन प्लॉट आहे 4-5 एकर.
हम्म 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 हम्म. हम्म. चालेल चालेल, काही अडचण नाही तुम्हाला जे.
हा, 1000 1500 रुपये आहे ते, 1500.
बर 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 बर.
फक्त ते ना थोडं लवकर भेटावं हीच अपेक्षा होती माझी.
नाही आता तुम्हाला एक महिन्याने तर अलीकडे येईल एवढं माझ्या निश्चित आहे माझ्या हिशोबाने.
हा, मी करून देतो बुकिंग.
हो हो, करा. मला पाठवून द्या, मी तुम्हाला ऑफिसमधून त्यांना फोन आला की मग त्यांना सांगा, माझ्याकडनं गेल्यानंतर तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळेल.
हा हा, ठीक आहे, चालेल चालेल, लावतो मी लगेच.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
Okay okay.